महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, कथा करीतो देवाची, अंतरी आशा बहु लोभाची, तुका म्हणे तोची वेडा, त्याचे हाणून थोबाड फोडा. समाजातील लोकांच्या व्यंगावर परखडपणे आसूड ओढणाऱ्या थोर संतांची मांदियाळी असलेला जय जय महाराष्ट्र माझा. या माझ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आजही अनेक मराठी मायबोली मोठ्या वैभवात नांदत आहेत. आपल्या घरी कातकरी, खानदेशी, बंजारी बोलीभाषा बोलणाऱ्या काही मुलींना निवडून आम्ही त्यांना निवडक विषय दिले आणि प्रभावी सादरीकरणाने भाषा समृद्धीचा आनंद झाला. तुम्हालाही चाखायची बोलीभाषेची गोडी? चला तर सुरुवात करूया. या इयत्ता पाचवीच्या दोन मुली बंजारी भाषेत आपल्याला सांगत आहेत, मुलीचं शिक्षण हेच माणसाचं तारण.
ये बाई, कत जारी?
कती कोनी जारी, शाळेन जारी छु। आज मार छोरीर ओपन डे छ।
ठीक छ, कितवीम छ तार छोरी?
मार छोरी आठवीम छ।
ठीक छ, मार छोरीन तो मन भेटेनच टाइम छे।
काय बाई, काई वेगो?
मार छोरीर 12वी ताई जॉबेन जाव।
आछो छ ए बाई।
तार छोरीन बी शिके दे, छोरीनच मोठे पण नाम रोशन करस, छिचा पण निस्तो छोरीन लार फिरी करस। न शाळेम जाव न खेतेर काम कर। अब ओरे सारू मार छोरी त्याच नोकरी ढूंढन लाई।
मारो छोरा पाचवीम छ, ओरो काई वचो को, शिकच की विकच?
आबच मत सोच याडी, शिक्य तो शिक्य, पण छोरी नक्कीच शिकाय।
चालो ए बाई, अब जाऊ छु। मन बी लेट वेगो छ।
करनच कच, शिकाओ शिक्य तोच हाते काम करेन रिय।
छोरी असो या छोरा असो, दोई समान वगायेर, भेदभाव करेर छे।
घरेम छोरी जन्मेन आई ओर खुशी खुशीती स्वीकार करच। आपे घरेम छिचा पर मनख्या येन बाई बापड़ी तो समानेती अन प्रेमेती वागेरो शिकायरो।
जे छोरीन खायेन दो तो वो छोरान भी खायेन देरो।
ये तू खरो केरी छी। आपे घरेम छोरी बाई जगी तोच मनख्या भी जग्य।
इयत्ता सातवीच्या कातकरी बोलीभाषेत बोलणाऱ्या मुली आपल्याला संदेश देत आहेत, प्लास्टिक हटवा, पर्यावरण वाचवा आणि आपली संस्कृती जपा हो.
ओय मंजू, कोठे जास?
ये बाजारात जाणे सामान गिया.
बाजारात जास न प्लास्टिकची पिशवी नेस?
प्लास्टिकची पिशवी नेन तर त्यात काय होल?
तुला माहित नाही क्या, प्लास्टिकच्या पिशवीनं जनावर मरत्यात.
तू ह्यान तर मला फार मोठी गोट सांगलीस.
ओळखच नाही, प्लास्टिकच्या पिशव्या गटारीत अडकतात अन सांडपाणी सडकावर येते.
म्या प्लास्टिकच्या पिशवीला हात पण नाही लावायचू, कागदाची आणि कापडाचीच घेन.
आमच्या इथं लगीन आहे, पोशी बाजारात जाता सामान घ्या.
पोशीना सांगजोच, कापडीच पिशवी निजोस.
बेस गोट सांगलीस. बेस गोट फार काळ ठवायसाठी ती बेस जतन कराय पाहिजे.
तशीच आपली कातकरी भाषा,
आपलं गाणं, संस्कृती
टिकायला पाहिजे. या ग या पोशी हो, आपल्या उखळाचं गाणं गाऊया. बायका कांडत ना भाताऱ्या रांधत, बायका कांडत ना भाताऱ्या रांधत, उखलावर कांडत ना जात्यावर दलत, उखलावर कांडत ना जात्यावर दलत, बायका कांडत ना पोरी फुनत, उखलावर कांडत ना जात्यात दलत, बायका कांडत ना पोरी फुनत, उखलावर कांडत ना जात्यात दलत.
इयत्ता 8वीच्या मुली आपल्या खानदेशी बोलीत आपल्याला सांगत आहेत, शहरापेक्षा गावाची काही बातच न्यारी.
माय व, मले गावनी भलती याद ई रायनी.
हाव माय, गैरा दिन वेगत गावले जावाले. गावनी तर काही बातच वेगळी शे.
या शहरमा तर मना जीव असं कोंडायला लागत वैजास. बाजूना बाया तर घरना बाहेर बी नाही निघतीस. कुणी मरी गया तरी बी नाही येतीस.
गावले कसं बहीण, सगळ्या बाया एकसाथ गोया होतीस, दुःख सुखले एकसाथ येतीस.
बरोबर शे तुन. शहरना बाया तर डोकावर ऊन लागस तरी झोपी राहतीस.
आपले गावले कसं बहीण, बाया 4-4 वाजता उठीसन रांधतीस, वावरमा जातीस, गैरा भरून मा राब राब राबतीस आणि जे पिकेस तिले स्वतःची थोडंसं ठिसन पुऱ्या गावले पुरावतीस.
हाव बाई, आपला खानदेश तर खानदेशच शे. शहरना पोरी रातले 2-2 वाजे लागून घर येतस.
हाव माय, त्या शहरना पोरी काय घालतीस, त्याले काय म्हणतस, जीन्स ते इतलू इतलू घालतीस, मॉल बिल मा फिरतीस, रातले 2-2 वाजता घर येतीस. इतलू इतलू पोरं बी पार्ट्या करतस आणि ते आतेना पोरी दारू बिरू पितीस. आपलं गावच बरं शे बहीण, पोर 7 वाजता घरी लागस.
शहरमा तर मोठ्या मोठ्या बिल्डिंगा शेतीस.
आपलं गावच बरं शे बहीण, पुरा परिवार एकसाथ जेवणले बैठस आणि दिनभरना बाता करस.
गावनं थंडगार वातावरण, हिरवीगार शेती, आते त्यांना तर हरभरा, बाजरी, गहू पेरेल होतील.
हाव माय, आते तर मक्का बी विजाल वीर. मग येतस का आमना खानदेशमा? येतस का मंडळी मका खावाले आणि आमना खानदेश दखाले? चला मंडळी, आम्ही ते जाय रे, तुम्ही बी चला. चाल बहीण, चाल चाल.
मंडळी, फक्त विषय मिळताच किती प्रभावी संवाद निर्मिती झाली पहा. आपल्या या शाळकरी मुलींची तयार होत असलेली मानसिकता आणि परिपक्व होत असलेली वैचारिक बैठक पाहून ऊर अभिमानाने भरून येतो. भविष्यात त्या घडवणारी कुटुंब आणि समाज प्रगतीपथावर नेण्याचा त्या यथाशक्ती प्रयत्न करतील यात तीळ मात्रही शंका नाही. फक्त हवी आहे सोबत, आपली भक्कम सोबत आणि योग्य वेळी मार्गदर्शन. मग बघाच, मग बघाच, ठाम निर्धाराने ती उंबरठा ओलांडेल, आया बापड्यांना घेऊन चालेल, संघटन शक्तीचं हत्यार घेईल, अडवेल त्याला नडेल, मरेल परी पुरून उरेल, दिशा दाखवून दशा पालटेल, कडक बाणा तर कायमचाच ठेवील. कारण बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, आहा.